नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आपण सगळ्यांनी बघितली ती व्हाईट हाऊसमध्ये म्हणजे ओव्हल ऑफिसमध्ये घडलेली सगळी चकामक आणि त्याच्यामध्ये ट्रम्प यांनी काय मुद्दा लावून धरलेला होता तो महत्वाचा आहे. त्याच्यामध्ये त्यांनी दोन गोष्टींवरती भर दिला, जो ते त्याच्या प्रचाराच्या दरम्यान सुद्धा सांगत होते की हे युद्ध तातडीने थांबवण्याची गरज आहे, ह्याच्यामध्ये केवळ मनुष्यहानी होईल, हे थांबलं नाही तर त्याचं तिसऱ्या महायुद्धामध्ये रूपांतर होईल आणि मग त्याच्यावरती कुठलीही बंधनं राहणार नाहीत. त्याचा अर्थ असा की कदाचित हे युद्ध जर का भडकलं तर त्याच्यात अण्वस्त्र सुद्धा वापरली जातील असा गर्भित इशारा ट्रम्प तिथे देत होते. आणि हे सगळं थांबवायचं असेल तर शांतता प्रस्ताव महत्वाचा आहे आणि म्हणून त्याच्यासाठी आपण जो प्रस्ताव दिलेला आहे युक्रेनला त्याच्यावरती सही करणं झेलेन्स्कींनी कसं क्रमप्राप्त आहे ह्याच्यावरती भर दिला जात होता. आणि सगळ्यात महत्वाचं असं की ते सगळं सांगत असताना त्यांनी हे सांगितलं की अमेरिकेने 350 बिलियन डॉलर्स या युद्धासाठी दिले, इतरांनी तेवढे दिलेले नाहीये, तेव्हा आम्हाला आमचे पैसे जे आहेत ते आम्हाला परत मिळवण्याची गरज आहे, आमचा खर्च तर झालेला आहे. आणि मग ह्याच्यातून निष्पन्न काय झालं असा प्रश्न मला माझी जनता विचारेल. अमेरिका सुद्धा आर्थिक खाईमध्ये पडलेली आहे, कर्जबाजारी आहे आणि आमच्या हाताशी पैसे नाहीये, तेव्हा आम्हाला या पैशाची हमी पाहिजे, गॅरंटी पाहिजे, हे ते सांगत होते. आणि ह्याच्यावरती सुद्धा टीका झालेली आहे आणि त्याच्यात लोकांनी असं म्हटलेलं आहे की म्हणजे अमेरिकेला काहीच पडलेलं नाहीये की रशिया जिंकतो का युक्रेन जिंकतो, ह्यापेक्षा सुद्धा त्यांना आपले पैसे कसे वसूल करायचे ह्याच्याकडे त्यांचं लक्ष आहे. आणि ही टीका झालेली आहे ती आपल्यावरती होणार नाही असं ट्रम्प यांना वाटतंय का? इतके दूधखुळे आहेत का ते? इतके दूधखुळे तर ते नक्कीच नाहीयेत. आर्थिक मुद्द्यावरती आपली लढाई कशी निकराला आलेली आहे आणि तिथे मला युक्रेन अडवतोय, तिथे मला हे झेलेन्स्की अडवतायत आणि ते स्टार्मर आणि कोण मॅक्रॉन इथे येऊन गेले, हे सगळे मला का अडवतायत की तू आर्थिक प्रश्नावरती काही बोलू नकोस, आर्थिक प्रश्नावर बोलू नको काही. तो जो पेच त्यांनी समोर ठेवलेला आहे जनतेच्या तो महत्वाचा आहे. आणि मी म्हटलं की ही सगळी लढाई जी आहे ती त्यांनी फुल मीडिया ब्लेअरमध्ये केली, सगळ्यांना दिसलं पाहिजे इथे काय घडलंय ते आणि हा काय बोलतो आणि आम्ही काय बोलतोय, ह्याच्यामधली तफावत जी आहे ती जनतेने बघावी, हाच त्यांचा उद्देश होता. मी शांतता प्रस्ताव घेऊन आलो, मी तोडगा दिला.
वचन दिल्याप्रमाणे, परंतु समोरची पार्टी तयार नाहीये, त्याची मानसिकता नाहीये शांतता प्रस्थापित करण्याची, सबब आज हे काम होऊ शकत नाही. हा जो मेसेज आहे तो त्यांनी मतदारांना जरूर दिला, पण त्याच्याबरोबर आणखी एक महत्वाचा मेसेज दिला. तो काय मेसेज आहे? त्यांनी संपूर्ण त्यांच्या प्रचार मोहिमेचा जो भर होता आणि मुख्य मुद्दा होता तो हाच होता की डेमोक्रॅट पक्षांनी देशाचे पैसे उधळलेले आहेत, वाटेल तशी उधळपट्टी केलेली आहे, जिथे तुम्हाला पाहिजे तिथे ही राजवट नको, हिच्या मागे पैसा लाव, ती राजवट नको, तिला डच्चू दे. ह्याच्यासाठी USAIDचा पैसा पाठवला गेला, नॅशनल एन्डॉमेंटचा पैसा पाठवला गेला, अनेक प्रकारे नको असलेली माणसं भरती केली गेली आणि त्याच्या योगाने भ्रष्टाचार केला गेला. केवळ ज्याला म्हणतो आपण अकार्यक्षमतेमधून पैसा गेलेला नाहीये, तर भ्रष्टाचारातून गेलेला आहे. एकाच माणसाला अनेक पेन्शन लागू झालेली आहेत वगैरे वगैरे. अशा पद्धतीचा त्यांनी जो एक आर्थिक अजेंडा ते राबवत आहेत, त्या अजेंडामध्ये सुद्धा हा शांतता प्रस्ताव ट्रम्पनी बसवलेला आहे. आणि ते संदेश देत आहेत की इथून पुढे अमेरिकेला जर का काही रिटर्न्स नसतील, म्हणजे परतावा नसेल, तर अमेरिका युद्धामध्ये इन्व्हेस्टमेंट करणार नाही, इन्व्हेस्टमेंट करणार नाही. मी ह्याच्यावरती एक वेगळाही हे केलेला होता की मिलिटरी पॉवरच्या ऐवजी, लष्करी ताकदीच्या ऐवजी ते आर्थिक ताकद वापरण्यावरती जास्त भर देत आहेत. हा एक माझा वेगळा व्हिडिओ होता. मग हे झेलेन्स्कीच्या समोर त्यांनी एक तरी पॉलिटिकल मुद्दा येऊ दिला का समोर? बघा तुम्ही विचार करा. म्हणजे पॉलिटिकल मुद्द्याच्या तुम्ही जर का वादाच्या जंजाळात जाल ना, तर त्याच्यामध्ये फसून राहाल, एवढं त्यांना माहिती होतं. कारण एकदा हा असं म्हणणार, एकदा हा असं म्हणणार. अनेक तज्ज्ञ आहेत इंटरनेटवरती की जे ठामपणे सांगतायत की युद्ध पुतीननीच सुरू केलं. दुसरे तज्ज्ञ जे आहेत ते सांगतायत की फूस आणि चिथावणी यांनी दिली, यांनी स्टेटमेंट्स केली की आम्ही युक्रेनला नेटोमध्ये आणतो आणि म्हणून मग रशियाला गत्यंतर उरलं नाही आणि त्यांनी आक्रमण केलं. अशा पद्धतीची सगळी आर्ग्युमेंट आहेत आणि त्याचे अगदी ऐतिहासिक पुरावे 1991 पासूनचे सगळे पुरावे हे तज्ज्ञ आपल्या समोर ठेवतायत. ते काय सगळे चुकीचं आहे असं मला म्हणायचं नाही, पण तो वादाचा विषय होता. त्याच्यामधलं अंतिम सत्य काय हे जनतेला पटवणं कठीण असतं मित्रांनो. जनते, कारण तुम्ही बघा अजून आज आपल्या एक श्रद्धा असतात लोकांच्या, आजपर्यंत अमेरिकन जनतेच्या मनावरती हे बिंबवलं गेलेलं आहे की अमेरिकेचा सर्वात मोठा शत्रू जर कोण असेल तर तो रशिया आहे, सोव्हिएट रशिया अर्थात. परंतु ते इम्प्रेशन जे आहे ते इम्प्रेशन अजूनही अमेरिकन जनतेच्या मनावरती आहे हे विसरू नका. आणि तो अपर हँड आहे लिब्बूंचा की आम्ही रशियाच्या विरुद्ध बोलतो आणि ट्रम्प मात्र त्यांच्या बरोबर तह करतो.
हे जी एक नॅरेटिव्ह ते बनवायला बघता आहे, तो नॅरेटिव्ह तोडायचा असेल तर ट्रम्पना आर्थिक मुद्द्यावर येण्याची गरज आहे. आणि म्हणून ते अमेरिकन जनतेला दाखवून देत आहेत की तुमचा कराचा पैसा हा असा पाण्यात फेकला गेलेला आहे आणि तो इथून पुढे फेकला जाऊ नये म्हणून मी काळजी घेतोय. जो फेकला गेला त्याची वसुली कशी करता येईल ह्याची मी काळजी करतोय, अन्यथा या युद्धामधून काहीही निष्पन्न होणार नाही. हा संदेश ट्रम्प आपल्या जनतेपर्यंत, आपल्या मतदारापर्यंत पोहोचवत आहेत, आपल्या मतदारापर्यंत पोहोचवत आहेत. आणि मग राजकीय दृष्ट्या खरोखरच विचार करू आपण, निष्पन्न काही होणार आहे का युद्धभूमीवरती? कोणाचे किती रणगाडे फुटले, कोणाची किती मिसाईल वापरली गेली, किती शहरं जमीनदोस्त झाली, किती बिल्डिंगी परत उभ्या राहाव्या लागणार आहेत, किती सैनिक कामी आले, ह्या सगळ्याचा हिशोब नंतर केला जाईल. आणि मग त्याच्यामध्ये युक्रेन चं नुकसान जास्त झालं का रशियाचं जास्त झालं याच्यावर वाद घातले जातील. मी वाद घातले जातील म्हणते कारण त्यातलं अंतिम सत्य जे आहे ते तुमच्या माझ्यापर्यंत कधीच येणार नाही. दुसरं पॉलिटिकल सत्य जे आहे आणि जे इनकन्व्हिनियंट आहे म्हणजे गैरसोयीचं आहे ते कुठचं आहे, तर रशिया आणि जो ज्या प्रदेशाचा ताबा मिळवलेला आहे तो ताबा सोडायला रशिया तयार नाहीये. म्हणजेच युक्रेनचा एक तुकडा पाडला जाणार आहे आणि हा तुकडा पाडला जाणार या एका संभाव्य गोष्टीमुळे युक्रेन अस्वस्थ आहे, युरोप अस्वस्थ आहे. म्हणजे आपण युद्ध करून केलं काय, भूमी मिळवायची सोडा, रशियावरती अटॅक करून त्याला खाली खेचायचं सोडा, आम्ही आमची भूमी गमावून बसलो. हे जे शल्य आहे ते शल्य त्यांना स्वस्थ बसू देणार नाहीये. आणि मग तो जो झोमरा पराभव आहे ना त्याचं कॉम्पेन्सेशन, त्याची भरपाई कुठून करता येणार? भरपाई करायला मार्गच नाहीये. भरपाई करायचा मार्ग एवढाच आहे की रशियाला खिजवत राहायचं, आणि ते करायला ट्रम्प तयार नाहीयेत. आणि म्हणून ही जी पॉलिटिकल लढाई आहे, पॉलिटिकल तुतू मैमय म्हणा किंवा जितम मया जितम मया असं जे लिंबूंना ओरडून सांगायचं आहे, म्हणजे मी लढाई सुरू केली आणि मी काय मिळवलं असं जर का पुतीनना कोणी विचारलं, खरं म्हणजे प्रत्येक जण हरलेला आहे. तुम्ही कल्पना करा की पुतीन हे सुद्धा बऱ्याच मोठ्या गोष्टी हरून बसलेले आहेत. त्यांच्या आर्थिक व्यवस्थेवरती फार मोठे आघात झालेले आहेत या युद्धामुळे. एक चांगली गोष्ट अशी की जनतेचा भरोसा काही तिथून सुटलेला नाहीये आणि आर्थिक व्यवस्था जी आहे, एक स्वयंपूर्ण राष्ट्र आहे रशिया हे, आणि म्हणून त्यांची आर्थिक घडी सगळ्या आर्थिक निर्बंधांना तोंड देऊन सहन करत सुद्धा ठीकठाक उभी आहे आज. तिथे काही फार मोठा क्रायसिस, आणीबाणीचा प्रसंग निर्माण झालाय असं नाहीये. पण पुतीन यांनी आक्रमण केलं ते असं म्हटलं जातं की साधारणपणे जी ती नायपर नदी आहे तिच्या पूर्वेकडचा सगळा भाग हा रशियाच्या ताब्यात यावा, कारण तिथे रशियन भाषा बोलणारी रशियन प्रजा राहते आणि तिचं एक ॲस्पिरेशन, आशा आकांक्षा आहेत की आपण रशियामध्ये असलं पाहिजे. ते पूर्ण करण्यासाठी म्हणून पुतीन पुढे आले, पण त्यांना तो पूर्ण प्रदेश काही जिंकून घेता आला नाही. हा त्यांचा पराभव आहे असं कोणाला सांगायचंय? तर युरोपच्या लिब्बूंना सांगायचंय. त्यांचा सर्वात मोठा मुद्दा काय आहे की बघा, आम्ही पुतीनला रोखून धरलं. ते अशा पद्धतीत सांगतायत की जणू काही पुतीन हे युक्रेन पादाक्रांत करून पुढे माल्डोवा, तुमचा कोण खाली रुमानिया, इकडे पोलंड, सगळीकडे पोहोचणार होते, असं नॅरेटिव्ह तयार केलं जाते. आणि म्हणून आम्ही का जिंकलो तर आम्ही पुतीनला रोखून धरलं, त्याला पुढे येता आलं नाही. हा जिंकण्याचा मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा काय आहे तर त्याच्या नाकावर टिचून आम्ही युक्रेनमध्ये शस्त्रास्त्र ठेवणार, आम्ही आमचं सैन्य ठेवणार तिथे, म्हणजे जणू काही युक्रेन हा एक नेटोचा सदस्य असल्यासारखी त्याला प्रिव्हिलेजेस, अधिकार मिळावेत या दृष्टीने शांतता प्रस्ताव त्यांनी एकंदरीत फ्रेमिंग केलेलं आहे त्याचं. अमेरिकेला जर का आपण जिंकलो म्हणायचं असेल तर त्याच्यासाठी आपण आपले पैसे परत आणतोय, ही जी हमी आहे ही जनतेला देण्याची सर्वात मोठी गरज आहे. तेव्हा युद्धाची जेव्हा समझोत्याला माणूस बसतो याचा अर्थ काय होतो, समझोता करायचा याचा अर्थच असा की तुमची जी नोन पोझिशन आहे, म्हणजे तुम्ही जे सांगितलंय मला हे हवंच आहे, त्या पोझिशन पासून थोडंफार आपल्याला कमी मिळणार आहे अशी मानसिकता माणसाची तयार झालेली असते. फक्त ते मान्य करणं कठीण जात असतं. तर आपण हटलो, आपल्या पोझिशनवरून हटलो हे सांगण्याऐवजी मी काय मिळवलं हे सांगण्याची अहमिका ही युद्धानंतर असते. तीच आज गोष्ट तुम्हाला युरोपच्या लिबरल्समध्ये दिसेल, अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्प टीम मध्ये दिसेल, रशियाच्या पुतीन टीम मध्ये दिसेल आणि अर्थातच युक्रेनच्या झेलेन्स्कीमध्ये दिसेल. तेव्हा सरते शेवटी जीत माझी असं ज्याला सांगायचं आहे, प्रत्येकाला सांगायचं आहे, पण प्रत्येक जण काहीतरी गमावून बसलेला आहे. तेव्हा मी जे गमावलं ते फार काही गमावलं नाही, मी ते परत माझं मिळवू शकतो, मी पूर्वस्थितीला येऊ शकतो, हे सांगण्याची सगळ्यांना घाई झालेली आहे. आणि म्हणून मी एका व्हिडिओ यांनी कितीही राणा भीमदेवी थाटामध्ये घोषणा जरी केल्या तरी देखील अंतिमतः पाश्चिमात्य लिबरल्सनी त्यांना सुद्धा शांतता हवी आहे. त्यांना शांतता, फक्त ते एवढंच बघतायत की तुझा मुद्दा नाही, तुझा ड्राफ्ट नाही, माझा ड्राफ्ट. म्हणजे एकंदरीत काय झालेलं आहे तिकडे, तर एक आपली भारतातली इंडिया आघाडी आहे ना, तशा पद्धतीचं वातावरण आहे. सगळे एकत्र तर आहेत, सगळे हात वर करून सांगतात आमची इंडिया आघाडी आहे, पण फक्त जेव्हा प्रत्यक्ष रणांगणामध्ये उतरतात तेव्हा ते सगळे वेगवेगळे असतात. तेव्हा ते एकमेकांची मदत करतील असं नाही. आता सुद्धा मदत करीन म्हणून तोंडाच्या वाफा काढतायत, प्रत्यक्षात मदत करायला ह्यांच्याकडे ना खायला ना खरवडायला पैसे. आणि म्हणून ही परिस्थिती जाणून ट्रम्प यांनी आपला स्वतःचा एक फॉर्म्युला बनवून त्यांनी आपले पैसे सुरक्षित आहेत हे पहिलं जनतेला पटवून देण्याची गरज आहे आणि तेवढंच काम त्यांनी केलेलं आहे. आपला मतदार महत्वाचा. आता त्यांनी असं केल्यामुळे युरोपातले लिबरल जे आहेत ते पेचामध्ये आलेले आहेत, कारण त्यांना त्यांच्या मतदाराला सांगता येत नाहीये की आमचे पैसे सुरक्षित आहेत म्हणून, आमची साधनं सुरक्षित आहेत. हे पटवणं त्यांच्या आवाक्याबाहेरचं आहे. म्हणून ते राजकीय मुद्द्यांवरती लढायला बघतायत, ज्याच्यामध्ये कुठेही स्पष्टता नाही आणि they will always remain debatable. ते वादग्रस्तच राहणार. ह्याचा पराजय झाला का त्याचा पराजय झाला, ह्याच्यावरती तुम्ही जगाच्या अंतापर्यंत वाद घालू शकता. तेव्हा त्या वाटेला ट्रम्प गेलेले नाहीत. त्यांनी आर्थिक मुद्दा धरलाय आणि त्यांच्या दृष्टिकोनातून तुम्ही विचार केला तर तो सिद्ध करणं किंवा तो हासिल करणं, हातामध्ये मिळवणं हे पॉलिटिकल मुद्द्यांपेक्षा जास्त सोयीचं आणि सोपं ठरणार आहे. तिथे त्यांचा जी आपण म्हणू धूर्तपणा म्हणा, चाणाक्षपणा जो आहे त्याची साक्ष त्यांनी इथे दिलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.